राजेशचे वडील रमण वास्कर यांच्या नावाने वादलची चिठ्ठी निघणार होती आणि ती गाडी पलवणार होतो आम्ही त्यांच्या नावाने.
हां,
ती
केतन भाई आणि वादल. काय जाता आलो मानगरला मुलाखत घ्यायला आलो. वादल बैल वैभव दादाची मुलाखत. बैल बाहेर काढत लावलाय आता. या सीझनची आपली पहिलीच मुलाखत आहे. केतन भाई आणि वादल. गाय जाता आलो मानगरला. मानगर मानगर गावचे शान वादल वादल आणि वैभव दादा यांची आता वादल बैलाची आणि वैभव दादाची मुलाखत घ्यायला आलोय. भरपूर दिवसांची वादल आलाय आपल्या इथे मुंबईमध्ये. चला आता पहिला विचारूया. दादा, तर मागे घाटावर कधी गेला होता बैल?
घाटावर आता मे महिन्यात गेला होता, जवळजवळ सहा महिने घाटावरच होता आणि घाटावर भरपूर नाव केलं त्यांनी आमचं.
हां,
भरपूर म्हणजे जवळजवळ आता पस्तीस पारितोषिक मिळवले त्यांनी या सीझनला, म्हणजे मे टू आता नोव्हेंबर
आता या सीझनला भरपूर नाव ऐकलं, म्हणजे पर प्रत्येक अड्ड्यामध्ये वादल जिथं आहे तिथं बैल फायनलला आहे.
आहे.
किती आता बैलांशी पळाला असेल आता या सीझनला?
आता ह्या सीझनला सर्वच म्हणजे टॉपचे जेवढे बैलं होते त्याच्यात म्हणजे जेवढी घाटावर झाला, बकासूर झाला, सर्व सर्व परत कॉकटेल झाला, सर्व सर्व बक्षीस म्हणजे नामांकित बैलांशी सर्वांशीच पळाला.
हो, हां, भरपूर नामांकित बैलांशी म्हणजे पळाला. हे पैरे कसं करता, म्हणजे भरपूर फोन येत असतील?
भरपूर फोन येतात, पण आमचं कसं असतंय, जो म्हणजे आपल्याला माहीत आहे जो आपल्या बैलाला पुरेल शेवटपर्यंत त्या बैलांशी आम्ही आणि शक्यतो गुलालात राहण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो, त्याच्यामुळे आम्ही सक्सेसफुल ठरतो तिथे.
हां, भरपूर असं गाड्या मालक पण असं असतात का आम्हाला बैल देत नाही, अशी चर्चा होते भरपूर. <laughs>
चर्चा तर होतेच, पण काय आपण कसं आमचं नियोजन कसं असतंय, जो बैलाला बैलाचे योग्य बैल आहे म्हणजे जेवढा गतीने पळणारा, जशी खाली जशी वादलला गती आहे तसे, आणि आमचे पण संबंध आहेत तिथं घाटावर पण चांगले संबंध झाले आहेत, मग त्याच्यामुळं आम्ही आता चांगल्याच पायऱ्यात पळतो सध्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. प्रत्येकाला म्हणजे आता किती भरपूर गाड्या मला घालती भरपूर वाढलेत आणि प्रत्येकाला वाटते का ज्याचा त्याचा बैल चांगला बोलतोय, पण ज्याचा बैल मागतो त्याला माहिती आहे का हा बैल आपल्याशी पुढल का नाही पुढं.
पलावा
पुढत असेल तर आपण बिंदास म्हणजे देतो बैल. काय काय विचार आहे म्हणजे याच प्रत्येकाला वाटतं का आपला बैल याला वाढून पळेल, त्याला वाढून पळेल.
नाही, प्रत्येक कसं आहे आता जेवढे ब भरपूर आता बैलगाडा मालक झालेत, घाटावर झाले आणि मुंबईमध्ये झाले, प्रत्येकाला वाटतंय की आपल्या आपला नंदी कुठेतरी पलावा आणि चांगल्या पायऱ्यात पलावा.
हो,
पण कसं आहे, ज्याचं आता अगोदरच नियोजन पण झालेलं असतं, तर चांगल्या बैलांचं नियोजन पण झालेले असतात.
हां, हो,
आणि कसं आहे, जिथे प्रत्येकजण कसा जेवढ्या गाड्यात समजा पलायचा या मैदानात पला पाळण्याचा प्रयत्न करतो तिथे गुलालात राहण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर. हम्म,
त्याच्यामुळं पैरे असे कसं
बरोबर, चांगले पैरे करायला लागते.
चांगलेच पायऱ्यात पल नियोजन होतं,
कारण की ना समजा गाडी पडली वगैरे काय तर भरपूर चर्चा जास्त होत आहे. या पडल्यावर चर्चा जास्त असते.
जास्त असते.
<laughs> विरोधक विरोधक जास्त विरोधक पाहिजेत पण.
हां, विरोधक पाहिजे असं काही नाही, पण चर्चा अशी काय नाही.
<laughs>
आता चांगलं बैल आहे तर जे शक्यतो आता कसं झालं आहे, जे चांगले बैल आहेत तेच नामांकित फायनलला राहतात. तर आज गरिबाचा नंदी पण कुठेतरी फायनलला राहिली ही आमची पण आमचं पण अपेक्षा असते.
बरोबर. नाही, बरोबर बरोबर.
पण कुठंतरी उन्नीस बीस होतं, कधी कधी काय आपली गाडी पण फायनल राहत नाही, कधी कधी सेमीला पण चांगल्या चांगल्या गाड्या आल्या तर उन्नीस बीसमध्ये मार खातोच आपण.
आता भरपूर फायनल मारल्यात वादलने, अशी कुठली फायनल आठवणीत आहे?
पेडगावची एक हजार गाड्यामध्ये तीन नंबर केला होता, घरचा साज पळाला होता. नानासाहेब पिसे, विजय कबुले शिरवल यांचा गजा आणि हा मानगर पारगावचा वादल.
हां. आणि ज्या सगळ्या टॉपच्या बैलामध्ये बैल पळाला आहे, कुठला म्हणजे कुठली गाडी जास्त पळाली आणि कुठली गाडी जास्त आठवणीत आहे?
नाही नाही, पेडगावचीच गाडी म्हणजे आता आठवणीत एक हजार गाड्यांमध्ये तेवढ्या गाड्यामध्ये फायनलला राहणे म्हणजे साधी गोष्ट नाही.
<laughs>
त्या गाड्यात आपण फायनलला राहिलो होतो, सेमीला पण चांगली गाडी होती आणि फायनलला तीन नंबर केला होता. तसं आम्ही बकासूरमध्ये पलतोच, बकासूर पण कसं आता नामांकित बैल आहे आणि त्याच्यात पण आम्ही आता जवळजवळ तीन वेळा फायनलला राहिलेलो आहोत.
हां. हो.
आम्हाला पण खूप चांगला वाटते आणि तो पण मालक चांगला आहे, मोहिल झाला, मामा झाला, आमचं नियोजन ठरवूनच असतो.
बरोबर. नियोजन करत आलं तुम्हाला घाटावर. आता आपल्याकडं समजा <clears throat> बिंजोडमध्ये होतं आहे, घाटावर भरपूर लवकर पैरे करायला पर पैरे करायला लागत असतील आधीच, कारण की मग हां.
हो, भरपूर एक महिना अगोदरच पैरे पैरे ठरलेला असतात, या मैदानाला कुठली गाडी पळेल, कुठल्या मैदानाला कुठली, आणि तिथे कसं नियोजन चांगला, विजय कबुले पण चांगला नियोजन आहे, त्याच्याकडं पण चांगला.
हो.
आता सध्या सहा सात नंदी आहेत, त्याच्याकडं पण चांगला नियोजन करतो तो पण
घाटावर आपला कोण करतो नियोजन?
विजय कबुले शिरवल.
शिरवळ. आणि मुंबईचं तर माहितीच आहे.
मुंबईचा आमचा सर्वेश आहे, आनंद आहे.
<laughs>
आणि आम्ही कसं एकमेकांना विचारल्याशिवाय मुंबईचं नियोजन करत नाही. आता बैल उतरल्यानंतर त्या दिवशी आम्ही कुंडलच फाटीला शेवटपर्यंत बिनजोड होतो, दोन गोंडे दोन बादल्यावर, पण आम्हाला काही जोड झाला नाही.
बरोबर.
आणि त्या दिवशी अंजपला गेलो होतो, अंजपला आमची गाडी जमली होती पाल्याचा बादल आणि हां
हम्म. मला चोलायला लागतंय.
त्या पाल पाल्याच्या बादलची गाडी जमली होती आणि स्वामी. पण योगा असा बॅडलक आमचे का दोन उडीलाच बै जुकार तुटला आणि त्याच्यामुळं गाडी आमची पडली.
हां.
ठीक आहे, हा उन्नीस बीस होता, हरजीत झाली असती, पण जुकार तुटला त्यामुळं आमचे बॅडलक झाले आणि त्या पुष्पाला पण थोडासा मार लागला.
जो नाही हरजीत होते समजा. पुष्पा आपला धामशेचा, तो पण आताच घाटावरून फायनल मारून आलेला मला वाटतंय.
हां, कर्जत आमचा घाटावर आला, त्याने पण चांगला आता चांगला गुलालाच होता घाटावर पण, प्रत्येक मैदानात गुलालाचच होता.
हो. निंबाळकरच्या सरदारशी पळाले ना आता येता येताना.
हां, एक वेळा
बरोबर बघली ते ती गाडी एकदम टॉपमध्ये पळालेली.
आणि अजून काय वादल बैलाबद्दल काय बोलणार अजून?
नाही, त्याच्याबद्दल काय आता बोलायचं कमीच राहिलं आहे आता.
<laughs> भरपूर मुलाखती पण आलेल्या आहेत.
आतापर्यंत ना नाव केलं आहे आणि याच्यापुढं पण जोपर्यंत आहे तोपर्यंत करीलच अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर. आणि महाराजबद्दल काय बोलणार? महाराज आणि वादल पण गाडी पळाली आताच.
महाराजबद्दल महाराज पण महाराज पण चांगला आहे. आता मा ते घरचा साथ, ती त्या ज्याच्याकडं बैल होता ओमकार लोले सासवड, त्यांची इच्छा होती का घरचा साज पलावा. आम्ही ती सासवडला पलवली, पण गट पास झाला होता आणि सेमीला गाडी पडली आमची तो अंतरात.
बरोबर. आणि फर्स्ट टाइम पळाली का वादल आणि
प हां, घाटावर फर्स्ट टाईम पळाली वादल आणि महाराज.
नाही मुंबईमध्ये आहे, बरोबर.
मुंबईमध्ये पिला पळाली होती, चांगले चांगले गुलाल घेतले होते. आधा दिवसामध्ये ती आम्ही घरचीच गाडी पळवायचो.
आणि मुंबईमध्ये येऊन दोन अड्ड्यांना नेला ना वादल?
दोन अड्ड्यांना. आता उद्या खिडकालीचा उद्या नियोजन तर आमचं झालेलं नाही, बघूया उद्या खिडकालीच्या मैदानात.
अजून पुढचा काय नाही उद्या? बरोबर. खिडकाळीला या सीझनचा पहिलाच अड्डा असेल.
हो, पहिलाच अड्डा आहे.
आणि पुसेगावचं काय आता नियोजन आहे?
पुसेगावला नाही, पुसेगावला बैलच पलवायचा नाही आमचा.
नाही
नाही, पुसेगावला आम्ही ठरवलं आहे का पुसेगावच्या मैदानात बैलच घेऊन जायचा नाही. आता वडकीचं मैदान होता सतरा तारखेला, तिथं नियोजन झालं होतं, पण तो मैदान पण कॅन्सल होतं आहे असं समजलं आहे. मग आता सध्या तर नियोजन घाटावरला कुठलाच नाही केला.
हा. तर वादल बैलाचं नाव भरपूर आहे, पुसेगावला जायला पाहिजे अशी प्रेक्षकांची पण इच्छा आहे.
ये ये पण नाही, आम्ही आमचा विचार झाला आहे का पुसेगावला गाड्या बैल घेऊन नाही जायचा, इथूनच बघायचं.
<laughs>
शक्यतो नव्याण्णव टक्के नाहीच जाणार.
आणि आता मायणीच्या मै मैदानामध्ये कुंडेवालच्या रावणसोबत बैल पळाला, कशी वाटली गाडी?
हो, चांगली गटाला आमच्याच मामांचा मुला मुलांचा तो बैल आहे जीवन गणेश, आणि त्यांचा तो रायफल कन्या ग्रुप, त्यांचा जो ग्रुप आहे, त्यांची इच्छा होती वादलमध्ये एकदा पला, आम्ही बैल घेतला आहे.
आताच घेतलाय. बरोबर.
सांगितलं ठीक आहे, चार तारखेला मग तुमच्यासाठी बैल ठेवतो. आणि मग ती गाडी पळाली, सीमे गटाला पळाली आणि सीमेला चांगल्या गाड्या होत्या, बकासूर होता, कॉकटेल होता. या गाड्यात आम्ही त्या गाड्यात दोन नंबरला उतारली गाडी, म्हणजे उन्नीस वीसमध्ये गाडी झाली, पण गाडी चांगली पळाली आणि बैल तो पण बैलांनी चांगली साथ दिली.
हो हो. सर्व टॉपच्या गाड्या होत्या त्या गटामध्ये,
हो, बकासूर होता, कॉकटेल होता, शिरस्वस्तीचा रायफल होता, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या.
सर्वांना आनंद झाला आपल्या भागात. <laughs> भरपूर.
हो, आनंद झाला त्यांना पण आनंद झाला, त्यांची इच्छा होती वादलमध्ये पळावा आणि बैल घेतलाय.
हो नाही, भरपूर जणांची इच्छा आहे वादलसोबत पळायची बैलांची भरपूर.
ते देऊ ना, चांगला बैल पळते त्याला कधी पण देऊ. आणि आपले नातेसंबंध पण असतात, द्यायला पण लागतात.
बरोबर बरोबर
आणि या क्षेत्रात कसं आहे, जसं आपण नातं जपतो तसं पण माणुसकी ठेवायला लागते.
बरोबर बरोबर. आणि वहिनीला पण हाऊस बरोबर प्रत्येक अड्ड्यात. <laughs> या इकडं.
हो
<laughs> प्रत्येक अड्ड्यात घाटावर प्रत्येक अड्ड्यात जाता तुम्ही घेऊन.
हो, त्यांना हौस आहे, मुलांना हौस आहे, आमच्या वडिलांना हौस आहे, आमचे आधारस्तंभ आहेत आमचे वडील.
<laughs>
तर प्रत्येक मैदान प्रत्येक प्रत्येक फायनलला राहतो, हाच आनंद आहे.
गेल्यावर प्रत्येक अड्ड्यात फोटो काढायला भेटत, कारण की बैल फायनलला बसतंय. <laughs> ह्योच आनंद आहे.
आणि बरीच लोक बोलतात तुम्ही बिंदास राहता अड्ड्यामध्ये,
<laughs> बरोबर, असंच पाहिजे.
बैल पळतो, सगळ्यांना हौस येते, त्याच्यामुळे सर्व असतात.
हो. आता आपला बिंजोड बिंजोड आमचा, आम्ही तर जास्त बिंजोडला जातो घाटावर. एक शरद जिंकली तरी बरं वाटतं, म्हणजे तिकडे गेल्यावर शरद का तिकडे मोठ्या होत नाही.
आणि बि- <coughs> बिंजोडपेक्षा हल्दी घाटाला जास्त मजा आहे. काय वाटतंय?
नाही, सतरा सतरा तारखेचं जो मैदान होणार होतं तिथं तुम्ही सर्व जाणार होतं, कारण का राजेश वडील रमण वास्कर यांच्या नावाने वादलची चिठ्ठी निघणार होती आणि ती गाडी पलवणार होतो आम्ही त्यांच्या नावाने तिथे.
हां हां, अजून आनंद झाला असता आम्हाला.
हो, आनंद त्याला मी शब्द दिला होता, ठीक आहे, त्यांनी बोलला मला शब्द टाकला, आमची इच्छा आहे, ठीक आहे बोलू पलवू, तसं काही विषय नाही.
<laughs> जाम हौशीर होतो, मस्त वाटलं असं. आणि अजून आता काय महाराजचं नियोजन कसं काय आता?
महाराजचा उद्या पैरा झालेला आहे, त्याची उद्या अड्ड्यातच गाडी, आता त्याचं नाव सोडलेलं आहे त्यांनी पैरावाल्याने, पण त्याची गाडी जमलेली नाही. उद्या बघू, जमवण्याचा प्रयत्न करू.
चालेल चालेल. त्याचं नाव काय आहे?
वजीर, छोटा वजीर
छोटा वजीर. त्याला त्याचं नियोजन कसं करण्याचा काय नाही आता अड्ड्याला?
नेतो त्याला. एक अड्डा होता, गाडी पडली, थोडासा हाच कमी पळाला, पण वासरू चांगला पळतो. सध्या त्याला आम्ही काढला नाही, आता त्याला घरच्या महाराजमध्ये त्याला पळवायचं आहे.
त्याला वाटलं घरच्या गाडीशी नाही बोलवत ना महाराजमध्ये.
आता
कुठून बोलतो? आतून बाहेरून?
दोन्ही साईड बाहेरून पळतो.
आणि ते पब्लिकच्या बैलाला डिमांड भरपूर आहे आणि वादल पण पब्लिकलाच पळायचा, तुम्ही आतमध्ये गेला.
अगोदर पडले, आता कसं झालं घाटावर गेल्यावर त्याला सवय लागली, तसा पब्लिकने पळतो तो, त्याचा काही विषय नाही.
हां
घाटावर गा कडनी गाडी लागली तर पळतो.
बरोबर बरोबर. घाटावर आता कुठून पळाला तरी आतमधूनच होते ते.
कुटुंबाला तेच आहे.
हो, पब्लिकने आला तर.
आता जास्त उजवा कांदाच आम्ही जास्त म्हणजे सॉरी डावा कांदाच पळवला घाटावर. बघू आता मुंबईला कधी जर जमलं.
मुंबईला आल्यापासून फोन आले असतील ना भरपूर पायऱ्यासाठी?
आलेत आलेत भरपूर फोन आलेत, पण आमचा पैरा पैरा झाला होता ते दोन दोन अड्ड्यांना तोच पैरा होता आमचा, तोच पुष्पाच कर्जतचा पुष् पुष्पाच होता, ते दोन्ही अड्ड्यांना तोच होता.
असं मोठ्या मोठ्या बैलांचे फोन येणार. आता कुठला पायरा झाला होता मागे? पुष्पाच. पहिला त्याच्या मागे पुष्पाच होता.
आता आता पण खिडकाळीला शक्यतो तोच झाला असता, पण त्या कसं आमचं बॅड लक, त्याच्या पायाला पण लागला, अकरा टाके पडलेत त्याच्या पायाला, त्याच्यामुळं त्या दिवशी लागला त्याच्या मैदानात, त्याच्यामुळं आता त्या बैलाला थोडी रेस्ट द्यायची.
हां काय त्या दिवशीच लागला. ठीक आहे, बघूयात ना पुढच्या मैदानात, पुढच्या नाही उद्याच्याच मैदानात जाऊ आपण. चला, धन्यवाद.
Thank you.